शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांना पदयात्रेत नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून प्रभाग सातमध्ये देखील ठिकठिकाणी महेश कोठे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले छत्रपती शिवाजी महाराज चौक छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून पदयात्रेस सुरुवात करण्यात आली यानंतर पदयात्रा पत्रा तालीम सळे इमारती पंजाब तालीम चौपाट नौजवान गल्ली माळी गल्ली काळी मस्जिद उमानगरी वस्ती अवंतीनगर यशनगर परिसरातून काढण्यात आली पदयात्रेत ठिकठिकाणी महेश कोठे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले पदयात्रेत हजारोंच्या संख्येने महिला युवक सहभागी झाले होते दरम्यान या पदयात्रेत खासदार धैर्यशील मोहिते पाटील सहभागी झाले होते यावेळी त्यांनी शहर उत्तरमध्ये परिवर्तन अटळ असल्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी सांगितले मध्ये भांडणे लावून फूट पाडण्याचे काम मालकांनी केले पत्रातालीम आता एक झाली आहे संपूर्ण पत्रातालीम आता माझ्यासोबत असून मला भरघोस मतांनी निवडून देतील असा विश्वास महेश कोठे यांनी व्यक्त केला यावेळी पद्माकर काळे मनोहर चपाठ सतीश कोल्हारकर सुनीता रोटे नलिनी चंदेले यांच्यासह पत्रातालीम मंडळाचे कार्यकर्ते तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते पत्रतालीन भागातून आज रथ यात्रा सुरू झालेली आहे अतिशय चांगला रिस्पॉन्स लोकांचा आहे कारण सगळ्यात महत्त्वाचं जर काय असेल तर पत्रातालमीच्या लोकांमध्ये भांडणं लावण्याचं काम मालकांनी केलं आणि पत्रातालमीमध्ये फूट पाडण्याचं काम केलं त्यामुळं सगळे लोक आता एकत्रित ह्या ठिकाणी आले त्यांच्या लक्षात आलं आहे त्या ज्या मालकाला आपण अनेक वर्ष मदत केली ज्या हे केलं पण त्यांनी आपल्या आपल्यासुद्धा भांडणं लावण्याचं काम केलेलं आहे नानानी परवाच घोषणा केली की पत्रातालीम जर एकत्र येण्यासाठी मला जर थांबायची गरज असेल गर तर मी जरूर थांबण्याचा था। सुद्धा मी निर्णय घेईन परंतु चालमीच्या सगळ्या लोकांनी एकत्र ये येऊन आपण आपली जी आजपर्यंत एकवी होती पत्रातालीमचा जो दरारा होता तो दरारा कायम राहायला पाहिजे याच्यासाठी सगळेजण त्याग करण्याची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे काल सभेतसुद्धा आपण बघितलं सगळेच गट आमचे एकत्र आलेले होते आणि एकत्र त्या ठिकाणी काम करत असताना झालेलं आहे कारण त्यांच्या लक्षात आलं आहे तुम्ही बघितलं गेल्याची जी रचना त्यांनी केलेली होती ती मुद्दाम समाजामध्ये फूट पाडणं तालमीमध्ये फूट पाडण्याचं काम त्यांनी केलं पण असं जरी असलं तर निश्चित ह्यावेळेस आम्ही दाखवून देऊ की सगळी एकी माझ्या असं कसलंही कृत्य घडणार नाही जिथं माझे चार नगरसेवक कमी आले तर चालतील परंतु मी असं कुठलाही भांडणं लावून किंवा हे करून माझा स्वार्थ साध्य करणार नाही एवढं निश्चित या ठिकाणी गवाई दे.